आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये दिनांक 1 सप्टेंबर रोजी दिवसभर आणि त्यानंतर रात्री सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्यात ज्या नद्या वाहतात त्यांच्या प्रवाह क्षेत्रात, त्यांच्या कॅचमेंट एरियामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर पावसाची नोंद ही झालेली आहे. आता सद्यस्थितीत पावसाने जरी थोडी उघाड दिला असला तरी सुद्धा जवळपास जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी घरांचं आणि पशुधनाचं सुद्धा नुकसान झाल्याची माहिती आपल्याकडे आलेली आहे. यामध्ये कुठलीही जीवितहानी आतापर्यंत झालेली नाही. काही ठिकाणी लोक ज्या ठिकाणी अडून पडले होते, अडकून पडले होते, अशा ठिकाणी तातडीने पोहोचून प्रशासनानं त्यांना त्या ठिकाणाहून हलवलेलं आहे आणि जिथे आवश्यकता आहे तिथे आपण सर्व ग्रामस्थांना किंवा नागरिकांना सोयीच्या आणि सुरक्षित अशा स्थळी हलवत आहोत. धरणांच्या बाबतीत सुद्धा आपण पूर्णतः नियंत्रणामध्ये आहोत. सर्व धरणांची प्रशासन आणि संबंधित जिल्हा प्रशासन या सगळ्यांशी आपण समन्वय साधून आहोत. विशेषतः तेलंगणामधले जे धरण आहेत किंवा जायकवाडी असेल किंवा मराठवाड्यातील इतर धरणं असतील, ज्यांच्या ऑपरेशनवरती आपल्या जिल्ह्यातील परिस्थिती अवलंबून आहे, अशा सगळ्यांच्या आपण संपर्कात आहोत. सद्यस्थितीत विष्णुपुरी धरणाचे 10 गेट्स उघडलेले आहेत. जवळपास 1.5 लाख क्युसेक्सचा विसर्ग त्यातनं सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या सर्व भागांना आपण सावधानतेचा इशारा दिलेला आहे. परिस्थिती नियंत्रणात आहे, मात्र तरी सुद्धा आपण सर्वांनी सतर्कता बाळगणं आवश्यक आहे. या अतिवृष्टीच्या परिस्थितीमध्ये एखाद्या ठिकाणी नागरिक अडकून पडले असतील किंवा एखाद्या ठिकाणी जर काही अडचण आली तर आपली सगळी यंत्रणा तत्परतेने त्या ठिकाणी पोहोचते. मात्र बऱ्याचदा असं सुद्धा होतं की फक्त पुराचं पाणी बघण्यासाठी किंवा त्या ठिकाणची परिस्थिती बघण्यासाठी कोणीतरी तिथं जातं आणि मग ते अडकून पडतात. त्या अनुषंगानं मला हे पुन्हा एकदा आवाहन करायचं आहे की कुणीही अशा प्रकारचे जे धोके आहेत ते पत्करू नये. ज्या ठिकाणी धोका आहे, जलप्रवाह मोठ्या प्रमाणावर सुरू आहे, अशा ठिकाणी पाण्यात उतरू नये किंवा ज्या ठिकाणी पुलावरनं पाणी वाहत आहे त्या ठिकाणी त्या पुलामध्ये आपली गाडी किंवा वाहन घालू नये. त्याचप्रमाणे पर्यटन स्थळ जे आहे, सहस्त्रकुंड असेल किंवा नदीचे घाट असतात वेगवेगळ्या ठिकाणी, त्या ठिकाणी जर धोका असेल तर आपण जाऊ नये, अन्यथा त्या ठिकाणी मग आपत्तीची परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि मग सर्वांना त्यामध्ये अडचणीला सामोरं जावं लागतं. त्या अनुषंगाने सर्व नागरिकांनी सुद्धा पूर्ण सतर्कता बाळगणं आवश्यक आहे.